मध्ये जी घटना घडली, एका खाजगी प्रिमायसेसमध्ये महानगरपालिकेचा जे जेटिंग मशीन असते, मोठ्या वजनाचं जी ट्रक असते, ती एका खड्ड्यामध्ये गेली आणि सगळीकडेच प्रसार माध्यमं असतील, आमचे विरोधक असतील, अनेक, मी सगळ्यांना नाही म्हणत, पण त्याची खातरजमा न करता पुण्याच्या रस्त्यावरती खड्डा पडला आणि खड्ड्यात ट्रक बुडाला अशा पद्धतीच्या काही बातम्या पसरल्या. Social मीडियावरती त्याची चर्चा खूप झाली आणि आमच्या मला असं वाटतं की विरोधक म्हणून शेवटी राजकारणामध्ये विरोधक असावा, वैचारिक मतभेद असावेत, ज्याचे ज्याचे विचार असावेत, पण कुठल्याही गोष्टीची खातरजमा न करता आमच्या विरोधकांनी लगेच जे नेहमीची त्यांची ठरलेली भूमिका आहे, पुण्याची बदनामी करायची, या शहराचं नाव खराब करायचं, ते सुरू केलं आणि रस्त्यावरती खड्डा पडला आणि ट्रक खड्ड्यात गेला, अख्खा बुडाला, अशा प्रकारचा एक संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न जाणून बुजून केला गेला. मला असं वाटतं की त्याची जर वस्तुस्थिती पाहिली तर शंभर वर्षापूर्वीची ती बिल्डिंग आहे आणि सिटी पोस्टाची बिल्डिंग आहे. जुन्या काळात या पेठांमध्ये, जुन्या वाड्यांमध्ये विहिरी असायच्या आणि त्यातली ती विहीर होती आणि ती विहीर बुजवलेली होती. त्याच्यामध्ये छोट्या मोठ्या गाड्या सिटी पोस्टाचं काम करण्यासाठी येत असत, पण इतक्या मोठ्या वजनाची गाडी त्या ठिकाणी आली, ती सरळ त्या ठिकाणी त्या वजनाचा त्याला अंदाज न येता ती खड्ड्यात गेली. मला असं वाटतं की पुण्याची बदनामी, पुण्याचं नाम खराब करण्याची जी काही भूमिका आमच्या विरोधकांनी चालवली, मला असं वाटतं की माझा त्यांना मैत्री मैत्रीचा सल्ला आहे की पहिली खातरजमा करा, पहिलं नक्की काय. माझे काही प्रसार माध्यमांच्या मित्रांना माझं सांगणं आहे की लगेचच अशा बातम्या सुरू झाल्या आणि Maharashtra देशभरामध्ये एक वेगळी चर्चा सुरू झाली की पुण्यामध्ये असा खड्डा झाला की ट्रक अख्खा उभा त्याच्यात गेला. माझी विनंती राहील की अशा कुठल्याही गोष्टी ज्या आहेत एकदा त्याची जर खात्री करून घेतली तर बरं होईल. त्यामुळे कालचा झालेला प्रकार हा निश्चितच माझ्या दृष्टीनं मला असं वाटतं की तो चुकीचा झालाय. वस्तुस्थिती काय आहे ही लोकांना आता समजली आहे.
मूळ मूळ क्वालिटी ऑफ वर्क मूळ क्वालिटी ऑफ वर्क वरती प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जात आहे, ते नक्की कसं?
नाही, क्वालिटीचा विषय नाही. विषय काय होता, क्वालिटीचा विषय काय, सार्वजनिक रस्ता नव्हता तो, कुठलाही रस्ता, ते पोस्ट ऑफिसची खाजगी जागा होती आणि त्याच्यामध्ये त्या ड्रेनेज लाईनचं काम करण्यासाठी जेटिंग मशीन आतमध्ये गेली होती. प्रिमायसेस मध्ये चार भिंतीच्या आतमधला झालेला तो प्रकार होता, पण त्याला स्वरूप असं दिलं गेलं की काही लोकांनी तर सुपारी घेतली, काय झालं की शहराची बदनामी करायची, काही झालं की पुण्याची बदनामी करायची. तर मला असं वाटतं की कुठल्याही पद्धतीनं हा प्रशासनाचा, लोकप्रतिनिधींचा याच्यामध्ये काही संबंध नव्हता. असं असताना कारण नसताना त्याच्यात राजकारण केलं गेलं आणि पुण्याची बदनामी करणारी ही बातमी मला असं वाटतं सगळीकडे विरोधकांच्या माध्यमातून ही पसरवली गेली.
चला चला चला.
हे लागले का सगळे रोले?
रोल सामंत साहेब, धारावीची जी घटना आहे, मशिदीचा अनधिकृत भाग पाडण्यावरून वादंग झालाय किंवा तिथे तणावाचं वातावरण होतं, बीएमसीच्या पण गाड्या फोडल्या, काय तुम्ही त्यावर?
मी सकाळी देखील सांगितलं की गैरसमजातनं कुठलीही गोष्ट होऊ नये. महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांशी त्यांचा गैरसमज झालाय, त्यांनी चर्चा करणं आवश्यक आहे. शेवटी अनधिकृत बांधकामामुळे काही अडचणी देखील निर्माण होऊ शकतात, याची सगळ्याची नोंद घेणं गरजेचं आहे. परंतु कशामुळे झालंय, काय झालंय याची मला कल्पना नाही, कारण मी इथं स्वतः पुण्यामध्ये कार्यक्रमाला आहे. परंतु कोणाचाही गैरसमज होऊ नये यासाठी ज्यांचा गैरसमज झालाय त्यांनी महानगरपालिकेशी संवाद साधणं गरजेचं आहे.
धनगर आरक्षणासाठी जी आर काढण्याची घोषणा केलेली आहे तुमच्याकडनं मुख्यमंत्र्यांनी. हाकेंनी त्यावरती टीका केलेली आहे की त्यांचा हा संसदेचा अधिकार आहे, मुख्यमंत्री घटनेचा द्रोह करतात.
या संदर्भामध्ये जे काही नियम नियमामध्ये आहे ते सरकार करेल. कुणीही सरकारवर काही टीका केली म्हणून त्याच्यातनं मला अजून काही कॉन्ट्रोवर्सी निर्माण करायची नाही, परंतु जे काही करू ते सगळ्यांच्या हिताचंच करू.
मनोज जरांगेंची पण तब्येत बिघडली आहे, उद्या पुणे बंदचं आवाहन केलंय मंत्रालय.
मी काल देखील मनोजजींना विनंती केलेली होती की आपल्या सुरुवातीपासूनच्या मागण्या त्या सरकारनं सकारात्मक घेतलेल्या होत्या. शिंदे समिती स्थापन केलेली आहे, गॅजेटसाठी हैदराबादचा आम्ही प्रयत्न करतोय, कुणबी बांधवांना निजामकालीन नोंदणीप्रमाणे दाखले देखील दिलेले आहेत, पितृसत्ताक पद्धतीनं सगळं सोयऱ्याचा प्रश्न देखील निकाली काढण्याचा आमचा प्रयत्न आहे. दहा टक्के टिकणारं आरक्षण मराठा समाजाला दिलेलं आहे. परंतु हे सगळं करत असताना ओबीसीच्या देखील न्याय हक्काला कुठं धक्का लागणार नाही याची देखील प्रिकॉशन सरकार घेणार आहे आणि त्यांनी घेतलेली आहे. त्याच्यामुळे मनोजजींना सरकारच्या मार्फत माझी आता देखील विनंती आहे की सरकारनं त्यांच्याबरोबर अनेक वेळा चर्चा केलेली आहे, अनेक वेळा मार्ग काढण्याचा प्रयत्न केलेला आहे. तसाच सकारात्मक मार्ग हा भविष्यामध्ये देखील सरकार काढणार आहे, ही आमची भूमिका आहे.
महायुतीच्या मुख्यमंत्री पदावरनं
मिलिंद एकबोटे उपोषणाला बसले.
एक एक
आदित्य ठाकरेंनी टीका केली आहे का गद्दारांचा चेहरा पुढे करणार का?
मला असं वाटतं की पंधरा दिवसापूर्वी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पवार साहेबांनी जी भूमिका मांडली त्याचा बोध काही लोकांनी घेणं गरजेचं आहे. एका पक्षामध्ये तीन, एका दगडामध्ये तीन पक्षी कसे मारतात हे पंधरा दिवसापूर्वी सिद्ध झालेलं आहे. बाकीच्यांवर टीका करण्यापेक्षा पवार साहेब काय मिळाले म्हणाले याच्याकडे त्यांनी आत्मचिंतन केलं पाहिजे. पवार साहेब असं म्हणाले की संख्याबळ आल्याशिवाय मुख्यमंत्र्याची चर्चा करणं हे अयोग्य आहे, म्हणजे अजून संख्याबळाचं कुठं काही नाही. दुसरी महत्त्वाची गोष्ट की निवडणुकीच्या अगोदर मुख्यमंत्री पदाची चर्चा करणं ही देखील अयोग्य आहे, म्हणजे ज्यांचं स्वप्न आहे मुख्यमंत्री बनायचं ते देखील धुळीला मिळवलेलं आहे. आणि तिसरं ते असं म्हणाले की या सगळ्या ह्याच्यामध्ये संख्याबळ आलंच तर नव्या चेहऱ्याचा देखील विचार होऊ शकतो. याचा अर्थ त्यांच्या पक्षाच्या लोकांना देखील त्यांनी समजून सांगितलेलं आहे की उगाच जास्त धावाधाव करू नका. आणि दुसरं त्यांनी सांगितलेलं आहे की मुख्यमंत्री पदाचं संख्याबळाशिवाय काही खरं नाही, त्याच्यामुळे संख्याबळ येण्याच्या अगोदर मुख्यमंत्री पदाची स्वप्न कोणी पाहि पाहू नये, ह्याचा पहिला विचार करा ना. आम्ही काय करायचं, आम्ही काय नाही करायचं आम्ही ठरवू.
तर बिहार पॅटर्न बिहार
बच्चू कडू
मैत्रीपूर्व लढत.
पॅटर्नची जी चर्चा होत होती का दादांनी बिहार पॅटर्नची चर्चा केली होती, खरंच येणाऱ्या काळात
बिहार पॅटर्न काय?
कमी संख्याबळ असलेल्या पक्षाला मुख्यमंत्रीपद द्यायचं.
मैत्री कमी शक्ती असताना देखील मुख्यमंत्री
आणि आता बिहार पॅटर्न काय मला माहित नाही, परंतु Maharashtra पॅटर्न वीस जूनला तुम्ही बघितलेला आहे.
मिलिंद एकबोटे उपोषणाला बसले तर
पुरंदर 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 एअरपोर्टचा विषय आहे, कधीपर्यंत होईल, काय त्याची त्याची परिस्थिती आहे?
या संदर्भामध्ये मी अनेक वेळा सांगितले की या संदर्भातलं ॲक्विएशन कसं करायचं, त्यांना पैसे कसे द्यायचे, त्याच्यानंतर कंपनीकडनं कशा पद्धतीनं लँड ॲक्विएशन करून घ्यायचं, हे युद्धपातळीवर सुरू आहे. परंतु त्या ठिकाणी विमानतळ होणार आहे निश्चित झालेलं आहे.
बच्चू कडूंनी नाराजी व्यक्त केलेली आहे, तुम्ही त्यांची कामं केली असती तर ते तुमचे गुलाम राहिले असते शिंदे आणि
जागा वाटपात कुठेतरी एकत्र
तर मला असं वाटतं की मगाशी देखील मगाशी देखील याचं मी उत्तर दिलेलं आहे.
फडणवीसाचे, आणि तिसऱ्या आघाडीत गेलेत त्यांनी.
लोकशाहीमध्ये तिसरी, चौथी, पाचवी, दहावी आघाडी करण्याचा प्रत्येकाला अधिकार आहे. बच्चूभाऊ माझे देखील अतिशय चांगले मित्र आहेत, ते वैयक्तिक त्यांची भूमिका मांडू शकतात, पण बच्चूभाऊंनी सांगितलेली दिव्यांग मंत्रालयापासूनची मागणी ही माननीय मुख्यमंत्री महोदयांनी पूर्ण केलेली आहे. दिव्यांगांच्या न्याय हक्कासाठी म्हणजे माझ्या डिपार्टमेंटच्या बाबतीत जर सांगायचं झालं तर बच्चूभाऊंनी एक मागणी केली होती की दिव्यांगांना देखील मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजनेचा लाभ मिळाला पाहिजे, तो देखील त्यांच्या मागणीनुसार आम्ही दिलेला आहे. त्याच्यामुळे त्यांचं वैयक्तिक काही मत असू शकतं, परंतु सरकारनं अतिशय चांगल्या पद्धतीनं Maharashtra साठी काम केलं हे निर्विवाद सत्य आहे.
भरत भरत.
काल पुण्यात एक ख- खड्डा पडला पोस्ट ऑफिसमध्ये, त्याच्यावर सत्ताधारी म्हणतात की विरोधक विनाकारण बदनाम करतायत पुण्याला वगैरे वगैरे वगैरे.
विरोधकांचा काय संबंध? महा पुण्यामध्ये आणि Maharashtra त Crime वाढलाय हे रोज चॅनलद्वारे दिसतंय आणि केंद्र सरकारचा डेटा, आता Maharashtra त आणि केंद्रात एकाच विचाराचं सरकार आहे, सातत्याने Crime वाढतोय. हा डेटा माझा नाहीये, केंद्र सरकारचा डेटा आहे आणि चॅनल्स आणि वर्तमानपत्रात रोजच दिसतंय. त्याच्यामुळे बदनाम करायचा विषय नाहीये. माझी विनंती आहे Maharashtra सरकारनी आणि गृह मंत्रालयाने थोडंसं गांभीर्याने त्यांची कामं घ्यावी.
काही जागा वाटपासंदर्भात काय निर्णय झाला काय? शंभर शंभर जागा आणि चौऱ्याऐंशी जागा लढणार.
हा फॉर्म्युला मी तुमच्या चॅनलवर पाहिला.
अ, ताई, जो अ, सुनावणी सुरू आहे तर आपल्याकडून मागणी करण्यात आलेली आहे की जे पक्षाचं चिन्ह आहे ते आधीचं घड्याळ असेल जे त्या बाजूला असेल किंवा आताचं अ, जे अ, तुतारी हो दिलं.
नाही नाही आम्हाला नवीन दिलंच आहे चिल्ल.
नक्की मागणी काय केली आणि त्याच्या पाठीमागचं कारण काय?
आणि आमचा माग आमची मागणी आहे की आणि पहिल्यांदा करत नाही आम्ही, ही अनेक वेळा आम्ही पहिला मॅटर is सबज्युडिस, त्याच्यामुळे मी खूप लिमिटेड बोलणार आहे कारण का मॅटर is सबज्युडिस. एक दुसरं की माझा लिमिटेड पॉईंट सांगते की ही मागणी आम्ही पहिल्यांदा केलेली नाही, ही मागणी आम्ही अनेक वेळा केलेली आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा आदरणीय पवार साहेबांचा पक्ष आहे, ते फाउंडर मेंबर आहेत आणि कॉन्स्टिट्यूशन प्रमाणे फाउंडर मेंबर सगळे निर्णय घेतात आणि प्रेसिडेंट जे कॉन्स्टिट्यूशन प्रमाणे आहे पक्षाच्या. आता दुर्दैवाने अदृश्य शक्तीने आमचं कॉन्स्टिट्यूशन पूर्णपणे डावलून तो पक्ष आणि चिन्ह एका वेगळ्या गटाला दिलेलं आहे. आमची लढाई ही कोर्टात चाललेली आहे की जसं आम्हाला नवीन चिन्ह देण्यात आलं तसं कन्फ्युजन आणि केस लॉजिकल एंड पर्यंत जाईस्तोवर दोन्ही बाजू ज्या लढतायत, म्हणजे आम्हाला तर नवीन ऑलरेडी दिलेलंच आहे, तसं त्यांनाही नवीन चिन्ह द्यावं ही यांची मागणी आहे. आणि आमची ही पहिल्यांदा मागणी केलेली नाही, आम्ही अनेक वेळा ही मागणी केलेली आहे, कारण का अनेक वेळा कन्फ्युजन होतं. याचा कन्फ्युजनचं मी उदाहरण तुम्हाला देते की एक दहा दिवसापूर्वी तुमच्याच चॅनलवर जेव्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला पार्लमेंटमध्ये ऑफिस देण्यात आलं तेव्हाही तुम्ही बघितलं काय होतं. जर ह्या देशामध्ये संसदेमध्येही लोकांना आजही वाटतं की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि घड्याळ चिन्ह हे आदरणीय पवार साहेबांचंच आहे, हेच जर जर पार्लमेंटमध्ये होत असेल तर तुम्ही विचार करा, मायबाप सा, सामान्य माणसाला कन्फ्युजन होत नाही. हे दुर्दैव आहे की जे आधीचं चिन्ह जे आदरणीय पवार साहेबांचंच होतं ते अदृश्य शक्तीने चुकीच्या पद्धतीने आदरणीय पवार साहेबांकडून काढून घेतलं आणि तुतारी वाजवणारा माणूस हे नवीन चिन्ह आम्हाला देण्यात आलं, तुतारी वाजवणारा माणूस.
ताई, हा निर्णय निवडणुकीच्या आधी होईल असं वाटतं तुम्हाला?
ताई धारा
नाही, आमची अपेक्षा आहे की आमच्यावर अन्याय होऊ नये. आता तुम्ही तुतारी आणि पिपाणी बघितलं, आमचं चिन्ह आहे तुतारी वाजवणारा माणूस. त्यानंतर पिपाणी साताऱ्याला दिली, किती सीट मतं घेतली, कारण का त्या फॉर्ममध्ये बाहेर तुतारी लिहिलं होतं, तिथे ते चिन्ह होतं, जे चुकीचं आहे ना. आमच्यावर अन्याय आहे का? सशक्त लोकशाहीमध्ये पारदर्शकप्रमाणे संविधानाप्रमाणे हा देश चालला पाहिजे, पण आमच्यावर सातत्याने अदृश्य शक्ती अन्याय करते. मग दिंडोरीची सीट असेल, बारामती, जिथे जिथे आम्ही म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष लढला आमच्या विरोधात ती पिपाणी हे चिन्ह ते देत होतं. आमचं चिन्ह तुतारी वाजवणारा माणूस आहे.
ताई धारावीमध्ये तणाव पाहायला मिळतोय.
काही राज्यात अनेक ठिकाणी दंगल सुरू आहेत, अनेक ठिकाणी दंगल
अं,
एक मिनिट, तुम्हाला विचारायचं होतं अजून काय?
सुरू आहेत. ताई, ताई, ताई,
नाही, थांबा एक मिनिट.
एक एक होते ना, एक एक होते.
हे केस बद्दल
मधल्या काळामध्ये
ताई.
केस बद्दल विचारताय तुम्ही?
नाही धारावी नाही धारावीचाच प्रश्न आहे.
धारावी सागर.
धारावीमध्ये तणाव निर्माण झालाय. महानगरपालिकेच्या अ, गाडीवरती दगडफेक करण्यात आली. त्याचबरोबर मशीदचं काही अतिक्रमण होतं ते काढण्यासाठी अधिकारी गेले होते.
नाही, हे दुर्दैव आहे की सातत्याने Maharashtra सरकार हे सातत्याने लॉ अँड ऑर्डर याच्या बाबतीत गृह मंत्रालय पूर्णपणे फेल झालेलं आहे. हे तणाव सातत्याने संपूर्ण Maharashtra त सारखे कसं होतात? रोज चॅनलवर hit and run, drugs, कोयता गँग आणि आता तणावपूर्ण वातावरण, हे सातत्याने कोण होतंय? ज्या पद्धतीने भारतीय जनता पक्ष चे त्यांचे सहकारी पदाधिकारी आणि त्यांचे मित्रच पक्ष, तो काय नवीन शब्द आज निघालाय वाचाळवीर, भारतीय जनता पक्ष सत्तेत असल्यावरच वाचाळवीर कसे या राज्यात येत आहेत ह्याचाही अभ्यास कोणीतरी केला पाहिजे.
दादा मुस्लिमांना मग तिकीट देणार आहेत दहा टक्के वगैरे वगैरे, म्हणजे आता काय नवीन कशासाठी?
नवीन आहे का नाही मला माहिती नाही, आणि तो त्यांचा अंतर्गत प्रश्न आहे ना, कोणाला तिकीट कोणी द्यायची द्यायचा हा त्यांचा अंतर्गत प्रश्न आहे.
नाही, भाजप सोबत जाऊनही आपलं पुरोगामित्व, धर्मनिरपेक्षत्व इमेज कायम ठेवण्यासाठी धडपड ही
जागेचा फॉर्म्युला ठरलाय का?
ताई
सगळी.
हे मला कसं सांगता येईल, कारण का ज्या पद्धतीने भारतीय जनता पक्षाचे नेते संविधानाच्या विरोधात बोलतात, समाजा समाजात तेढ निर्माण करण्यासारखी भाषणं करतात, त्याला या राज्याचे गृहमंत्री डिफेंड करतात, त्याच्यापेक्षा जास्त मी काय बोलायची गरज नाही मला वाटत.
ताई, Maharashtra तल्या निवडणुका जवळ ताई
ते दुर्दैव आहे.
काही राज्यामध्ये अनेक ठिकाणी
Maharashtra तल्या निवडणुका जवळ आहेत, तर हा जो चिन्हांबाबतचा निर्णय आहे तर त्याच्या कधीपर्यंत तुम्हाला अपेक्षित आहे? पुढची सुनावणी कधी आहे? उद्धव ठाकरेंच्या बाबतीत देखील उद्धव ठाकरेंच्या बाबतीत देखील हेच आहे.
पुढची सुनावणी बुधवारी आहे, बुधवारी पुन्हा केस बुधवारी आहे.
काही राज्य.
ताई, मनोज जरांगे उपोषणाला बसलेत. उद्यापासून वेगवेगळ्या जिल्ह्यात Maharashtra बंदची हाक देण्यात आली आहे आणि तिथंच ओबीसीचे सुद्धा काही कार्यकर्ते उपोषणाला बसलेत. पुन्हा एकदा जातीय तणाव विधानसभेच्या निवडणुकीच्या तोंडावर होतोय असं वाटत नाही का?
Maharashtra सरकारचं अपयश आहे. Maharashtra सरकारनी मराठा, धनगर, लिंगायत, मुस्लिम आणि भटक्या विमुक्त समाजांना आरक्षण देऊ असा शब्द हा Maharashtra सरकारने दिलेला, तुमच्या चॅनल्सवर राज्याने देशाने पाहिलेला आहे आणि त्याला कॉन्स्टिट्यूशन अमेंडमेंटची गरज आहे. कॉन्स्टिट्यूशन अमेंडमेंट करण्यासाठी प्रस्ताव राज्यातून देशात गेला पाहिजे पार्लमेंटला. पार्लमेंटमध्ये बाकीची राज्य, अनेक राज्यांची बिलं मी पार्लमेंटमध्ये लोकसभेत मतदान सरकारच्या बाजूनी केलंय जेव्हा आरक्षणाच्या मागण्या आलेल्या आहेत. मग Maharashtra सरकारचा प्रस्ताव का येत नाहीये पार्लमेंटमध्ये, याचं उत्तर कोणीतरी आम्हाला द्यावं. आणि मराठा, धनगर, लिंगायत, मुस्लिम आणि भटक्या विमुक्त समाजाला आरक्षण देण्याचा प्रस्ताव जर एनडीए सरकार, म्हणजे मोदी सरकार होतं तेव्हाही आम्ही हेच बोलत होतो, यू एनडीएचं सरकार आलंय, आमची हीच लाईन आहे, प्रस्ताव आला तर पूर्ण ताकदीने सरकारच्या बरोबर आम्ही मतदान आरक्षणाच्या बाजूनी करू.
ताई, पुण्यामध्ये खूप सगळे खड्डे आहेत. झालंय असं की राष्ट्रपती दोन आणि तीन तारखेला पुण्यात होत्या, त्यांच्या ताफ्याला त्यांना या खड्ड्यांचा त्रास झाला असं पत्र पुणे पोलिसांनी पुण्याच्या महापालिका आयुक्तांना लिहिलंय. पार्श्वभूमी अशी आहे की सव्वीस तारखेला देशाचे पंतप्रधान पुण्यात आहेत आणि त्यानिमित्ताने तरी हे खड्डे बुजवण्यात यावेत अशी मागणी पोलीस महापालिकेला करतायत आणि हे खड्डे आणि त्यामुळे होणारी वाहतूक कोंडी संपूर्ण शहरामध्ये पाहायला मिळते.
मला काय आश्चर्य वाटत नाही, कारण का ज्या पद्धतीने, म्हणजे हा खरं तर रोहितनी शब्द आणलाय Maharashtra त आणि आता तो व्यवस्थित चिकटतोय सगळीकडे. मी बोलत पण नाही तो शब्द, पण तुमच्या सगळ्यांची परवानगी दिलगिरी घेऊन माफी मागून मी हा शब्द वापरते की मलिदा गँग. हे खूप दुर्दैव आहे आणि मला वेदना होतात हा शब्द वापरताना, कारण का मी साधारण असे शब्द वापरत नाही, बोलत नाही, पण खूप वाईट वाटतं असं बोलताना की ही मलिदा गँग. म्हणजे काल तर मी धक्कादायक, मला एक व्हिडिओ कोणीतरी पाठवला, मला वाटलं तो ए आय होता. मी फोन केला की अहो नका नका ट्विट बीट करू नका, खोटा व्हिडिओ आहे. म्हणजे मला खरंच वाटत नाही, माझी मुलं लहान असताना कार्टून नेटवर्कमध्ये अशा गोष्टी मी पाहायचे की एक अख्खाच्या अख्खा ट्रकच हा असा गायब होतो. या कार्टून नेटवर्क मधल्या गोष्टी वास्तव व्हायला लागले पुण्यामध्ये तुमच्या आणि माझ्या. तिथे लकी आपण आहोत, भाग्यवान आहोत की त्याच्यात कोणी नव्हतं. एखादी तिथे स्कूल बस असती, आपल्यापैकी कोणी असतं, कोणी असू शकत होतं. तिथे एक बस असती ज्याच्यात शंभर लोक कष्ट करण्यासाठी पब्लिक ट्रान्सपोर्ट घेतात. काय केलं असतं, त्याला जबाबदार कोण आहे, याची इन्क्वायरी झाली पाहिजे. आणि मी मागणी केली आहे Maharashtra सरकार आणि मुख्यमंत्र्यांना की याची पारदर्शकपणे इन्क्वायरी झाली पाहिजे. आणि तुमच्याकडून होत नसेल तर ते सीबीआय, एरवी ईडी सीबीआय वापरताना मग घ्या ना या गोष्टींसाठी.
ताई, ही घटना घडल्यावर सुद्धा क्रेन यायला चार तास लागले त्या ठिकाणी.
The point is, घटना झालीच कशी? एवढा मोठा ट्रक हो की टाचणी नाहीये ती, ट्रक आहे एवढा मोठा.
ताई, आता मुरलीधर मोहोळ म्हणले की हा सगळा विरोधकांचा डाव आहे, कुठल्या प्रकारचं राजकारण या खड्ड्यात केलं जातं.
काय ट्रक गिळलं? रस्ता रस्ता म्हणजे काय म्हणतात त्याला, रस्ता असा एकदम खचला आणि त्याच्यात पुरा ट्रक गिळणं हे पण विरोधकांचा टॅलेंट आहे. वा, म्हणजे आमच्या टॅलेंट की दाद दिली पाहिजे.
हे असं त्यांचं म्हणणं आहे, रस्ता नव्हता त्यांचं म्हणणं आहे.
मला आश्चर्य वाटतंय की केंद्राच्या मंत्र्यांनी असं स्टेटमेंट केलंय. धक्का धक्कय.
ताई, एक एक सवाल एक
जागा वाटपासंदर्भात
सुनील देवधर नावाचे गृहस्थ म्हणतायत राज्यात जर महाविकास आघाडीचं सरकार आलं तर तिकडले लाडू सारखे पुन्हा Maharashtra त पंढरपूर शिर्डीला वगैरे वगैरे वगैरे.
सवाल पूछना है कि आप
लोकशाही आहे, त्यांच्या काहीही बोलायचा त्यांना अधिकार आहे. आणि आमच्या विरोधात एरवी भ्रष्टाचार असे वगैरे आरोप द्यायचे. आता भ्रष्टाचाराचे आरोप भारतीय जनता पक्ष कुठल्या तोंडाने आमच्यावर करणार? त्याच्यामुळे आता आमच्या विरोधात बोलायला काहीच राहिलं नाही, म्हणून येई सही.
ताई, जागा वाटपासंदर्भात काय निर्णय झालाय का?
ताई एग्जैक्ट
आणि
आज उद्यामध्ये होईल,
ताई इलेक्शन
नाही, खडकवासला चार जण इच्छुक आहेत, पाठीमागे आहेत आपले.
दोन चार दिवसात होईल. चार नाही,
सात नऊ आहे,
किती आहेत?
नऊ फॉर्म आलेत, नऊ.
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 आणि काँग्रेसचे आणि शिवसेनेचे वेगळे
पक्षचिन्हांची जी मागणी आहे थोडं हिंदीमध्ये.
अब ये पूछना चाह रहा था कि इलेक्शन कमीशन के पास
घेतात. काय केलं असतं, त्याला जबाबदार कोण आहे, याची इन्क्वायरी झाली पाहिजे. आणि मी मागणी केली आहे Maharashtra सरकार आणि मुख्यमंत्र्यांना की याची पारदर्शकपणे इन्क्वायरी झाली पाहिजे. आणि तुमच्याकडून होत नसेल तर ते सीबीआय, एरवी ईडी सीबीआय वापरताना मग घ्या ना या गोष्टींसाठी.
ताई, ही घटना घडल्यावर सुद्धा क्रेन यायला चार तास लागले त्या ठिकाणी.
The point is, घटना झालीच कशी? एवढा मोठा ट्रक हो की टाचणी नाहीये ती, ट्रक आहे एवढा मोठा.
ताई, आता मुरलीधर मोहोळ म्हणले की हा सगळा विरोधकांचा डाव आहे, कुठल्या प्रकारचं राजकारण या खड्ड्यात केलं जातं.
काय ट्रक गिळलं? रस्ता रस्ता म्हणजे काय म्हणतात त्याला, रस्ता असा एकदम खचला आणि त्याच्यात पुरा ट्रक गिळणं हे पण विरोधकांचा टॅलेंट आहे. वा, म्हणजे आमच्या टॅलेंट की दाद दिली पाहिजे.
हे असं त्यांचं म्हणणं आहे, रस्ता नव्हता त्यांचं म्हणणं आहे.
मला आश्चर्य वाटतंय की केंद्राच्या मंत्र्यांनी असं स्टेटमेंट केलंय. धक्का धक्कय.
ताई, एक एक सवाल एक
जागा वाटपासंदर्भात.
सुनील देवधर नावाचे गृहस्थ म्हणतायत राज्यात जर महाविकास आघाडीचं सरकार आलं तर तिकडले लाडू सारखे पुन्हा Maharashtra त पंढरपूर, शिर्डीला वगैरे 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 आहे.
सवाल पूछना है कि आप।
लोकशाही आहे, त्यांच्या काहीही बोलायचा त्यांना अधिकार आहे. आणि आमच्या विरोधात एरवी भ्रष्टाचार असे वगैरे आरोप द्यायचे. आता भ्रष्टाचाराचे आरोप भारतीय जनता पक्ष कुठल्या तोंडाने आमच्यावर करणार? त्याच्यामुळे आता आमच्या विरोधात बोलायला काहीच राहिलं नाही, म्हणून येई सही.
काही जागा वाटपा संदर्भात काय निर्णय झालाय का आणि कधी?
ताई, एक्झॅक्ट इलेक्शन
आज उद्यामध्ये होईल,
ताई, इलेक्शन
ताई, खडकवासला चार जण इच्छुक आहेत, पाठीमागे आहेत आपले.
आज दोन चार दिवसात होईल. चार नाही, नऊ आहे.
किती किती आहेत?
नऊ फॉर्म आलेत, नऊ.
नऊ.
आणि काँग्रेसचे आणि शिवसेनेचे वेगळे.
पक्षचिन्हांची जी मागणी आहे, थोडं हिंदीमध्ये.
अब ये पूछना चाह रहा था कि इलेक्शन कमीशन के पास एग्जैक्टली आपने डिमांड क्या किया है?
इलेक्शन कमीशन नहीं, हम सुप्रीम कोर्ट में है.
सॉरी सॉरी सुप्रीम कोर्ट में एग्जैक्टली आपने डिमांड क्या किया है कि इलेक्शन कमीशन ने अलग
हमारी डिमांड ऐसी है कि बहुत कंफ्यूजन हो रहा है. जिस तरह हमें एक नया चिन्ह दिया गया है, उस तरह से ही ये कंफ्यूजन कम करने के लिए जब तक क्लैरिटी नहीं आए, उनको भी एक नया सिंबल दिया जाए. हमें तुतारी बजाने वाला जो आदमी है वो सिंबल हमें दिया है जो नया है, उसी तरह उन्हें भी एक नया सिंबल दिया जाए. और ये मांग पहली बार नहीं के, बहुत बार ये मांग हम कर चुके हैं.
समजा घड्याळ त्यांचं काढून घेतलं तर आपण क्लेम करणार का पुन्हा घड्याळ?
नहीं नहीं नहीं, एक मिनट बाबा, एक मिनट बाबा, एक मिनट. नहीं नहीं, ये ये बात
तेच ना.
बघूया ना, केस तर होऊ द्या ना, घाई कशाला काय.
नहीं, ये बात ये है कि सुप्रीम कोर्ट के बाद पास आप इससे पहले भी गए थे, लेकिन इलेक्शन कमीशन जो इसमें फाइनल डिसीजन दे रहा है, that is contradictory what you are demanding right now.
No, no, clearly because injustice was done to us in the thing. We are fighting in Supreme Court because injustice was done to us. And not to me, to Sharad Pawar, who's the founder and the president. Please read the constitution of the N C P. Party decides. Please, I reiterate, read the constitution of N C P.
But are you expecting this decision would come before the election?
Well, we are looking for natural justice. We are only asking for justice. If you don't want to give it to us, don't give it to them either. Let there be a fair trial. We are asking for gender. It's simple है. आपका एक घर है, आप दोनों भाइयों में अगर अंतर है तो ऐसा नहीं हो सकता कि आपका बाहर भाई उसमें रहे और आप निकल जाए. दोनों भाड़े के घर में रहिए, घर ऐसे लॉक करके रखिए, जब जिसको न्याय मिलेगा तब उसको घर दिया जाए. It's very simple, it's not as complicated as you think.
ये पुणे में पुणे में व्हिडिओ सामने आया.
राज्यामध्ये धार्मिक आणि जातीय तणाव वाढवले जातात ठरून.
एक मिनिट बाबा, उधर
मग इकडे जरांगे असेल, इकडे मुंबईत मशीद पाडणं असेल.
बाबा.
Maharashtra मध्ये आज जी अस्वस्थता आहे त्याला जबाबदार फक्त आणि फक्त आजचं सरकार आहे. खोटं बोला, रेटून बोला. मराठा, धनगर, लिंगायत, मुस्लिम आणि भटक्या विमुक्त समाजाच्या विरोध, त्यांना विरोध करायचा, त्याच्यानंतर त्यांना आरक्षणाची खोटी आश्वासनं द्यायची आणि काही करायचं नाही. सिलेक्टिव्हली भारतीय जनता पक्ष आणि त्यांच्या पक्षातले वाचाळ वीर, त्यांचे मित्र पक्षही त्याच्याबद्दल बोलतायत. तुम्ही एक डेटा काढून बघा की भारतीय जनता पक्षाचे वाचाळ वीर हे फक्त आणि फक्त भारतीय जनता पक्ष सत्तेत असतानाच कसे येतात आणि त्याच्यानंतर गृहमंत्री त्यांची पाठराखण कशी करतात.
हे दुर्दैव आहे की भारतीय जनता पक्षाला Maharashtra मध्ये विकास तर झालाच नाही, घरं फोडा, पक्ष फोडा, त्याच्यातूनही Maharashtra ने त्यांना रिजेक्ट केलंय. त्यामुळे आता ते विधानसभेला त्यांची काही कामं होत नाहीयेत किंवा घरं फोडून पक्ष फोडून पदरात काही पडत नाहीत, म्हणून हा त्यांचा एक कट कारस्थान आणि Maharashtra च्या विरोधात एक गलिच्छ डाव आहे.
भिवंडीमध्ये ताई दंगल झालेली आहे.
ताई, अर्बन अर्बन इंफ्रास्ट्रक्चर पर एक बार फिर सवाल है, कल का जो घटना हुई आपने देखा होगा, पूरा का पूरा ट्रक जो है वो समा गया जमीन के अंदर।
Shame on this government. This is shameful and there has to be a detailed inquiry. पूरी इंक्वायरी होनी चाहिए. इतना बड़ा ट्रक धरती ने पूरे धरती में समा गया, ऐसे कैसे हो सकता है? कुछ तो है ना इसमें गलत, इसकी इंक्वायरी होनी चाहिए. रास्ता किसने बनाया, किसने कॉन्ट्रैक्ट दिया और थर्टी फोर्टी परसेंट पता नहीं कितना लिया इन्होंने. जैसे कर्नाटका में इनकी सरकार थी वो फोर्टी परसेंट की सरकार थी, ऐसे अभी लग रहा है कि Maharashtra की फिफ्टी परसेंट सरकार है.
ये चुनाव से चुनाव से पहले लॉ एंड ऑर्डर के इश्यूज सामने आ रहे हैं, धारावी हो या फिर भिवंडी हो, अलग अलग जगह पोलराइजेशन दिख रहा है, लॉ एंड ऑर्डर के इश्यूज और भी बढ़ते जा रहे हैं ऐसा लग रहा है.
ये जवाब आप, ये सवाल इस राज्य के होम मिनिस्टर जी से पूछिए. गृह मंत्री क्या कर रहे हैं इस राज्य के? Is a complete failure.
ताई, भिवंडीमध्ये
ताई,
चला चला,
दंग, एक शेवटचा प्रश्न ताई.
एम्प्लॉइज वेलफेयर के लिए आपने हमेशा सवाल उठाया है, राइट टू डिस्कनेक्ट वाला भी आपका बिल था ही. ई वाई की जो घटना हुई है पुणे से जुड़ी हुई है, क्या कह रहे हैं आप उस पर, कैसे
ये बहुत दुख की घटना घटना है. हुई कैसे ये, इस पे पूरी चिंता होनी चाहिए और इसकी इंक्वायरी भी होनी चाहिए. इसीलिए मैंने ट्वीट भी किया है और मैंने सरकार से भी बात की है और हमारी सबकी कोशिश है कि हर नागरिक का मान सम्मान होना ही चाहिए और किसी पे भी अन्याय हो तो उसके खिलाफ हम सब ने समाज मिलके लड़ना चाहिए. हर चीज में राजनीति लाना गलत है, लेकिन भारतीय जनता पार्टी और उसके मित्र पक्ष घर फोड़ो और पार्टियां फोड़ो, इतने व्यस्त है उसमें, इनके विकास के लिए टाइम ही नहीं है उनको.
ताई, यापूर्वी भाजपात Devendra Fadnavis Devendra फडणवीसांना free hand असायचा जागावर सगळे निर्णय ते घ्यायचे.
Sanctity of religious places to be maintained, sanctity of religious places to be maintained, L O P ने कहा है.
पण हल्ली केंद्रातनं दोन तीन मंत्री येतात, सगळे ते काय होतं म्हणजे फडणवीसवर अन्याय होतोय का भाजप?
प्रसादम
हा प्र-, हा भारतीय जनता पक्षाचा अंतर्गत प्रश्न आहे ना. आता देवेंद्रजींचा मान सन्मान होतो का नाही हा मला कसा कळणार? हा प्रश्न तुम्ही भारतीय जनता पक्षाने त्यांच्या मित्र पक्षांना विचारला पाहिजे.
Atishi Marlena is taking over the chief minister.
I'm at one, I'm actually emotionally divided in that because emotionally I'm very happy because Atishi is a good friend and a very capable woman. But at the same time, Arvind Kejriwal ji, I, with a heavy heart, because people really wanted, we people like my generation looks up to Arvind Kejriwal ji because he's one of the finest leaders India has ever produced.